नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, खरा शिक्षक तोच जो आपल्या विद्यार्थ्यांना पुढील आव्हानांसाठी तयार करतो, प्रेरणा देतो, असे विचार सांगणारे भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना प्रथम अभिवादन करते. आज पाच सप्टेंबर शिक्षक दिन. ज्ञानाचा प्रकाश देणारे, भावी पिढीचे शिल्पकार असणारे शिक्षक म्हणजे काय ते बघूया. शिक्षक दिन या शब्दाची जर फोड केली तर त्यातील शी म्हणजेच शिखरापर्यंत विद्यार्थ्यांना पोहोचविणारे, शिखरापर्यंत विद्यार्थ्यांना पोहोचविणारे, क्ष म्हणजेच क्षमाशील वृत्ती बाळगणारे, क म्हणजेच कलाटणी विद्यार्थ्यांच्या आयुष्याला देणारे, दी म्हणजेच दिव्य दिशा दर्शविणारे, न म्हणजेच नवनवीन कल्पनांद्वारे नवनवीन कल्पनांद्वारे विद्यार्थ्यांचा विकास करणारे. पाच सप्टेंबर शिक्षक दिनी शिक्षकांच्या प्रती आदराची व कृतज्ञतेची भावना व्यक्त करण्यासाठी शाळेमध्ये शिक्षक दिन साजरा केला जातो. आता शाळेमध्ये या दिवशी स्वयंशासित शाळेचे आयोजन केले जाते. स्वयंशासित शाळेमध्ये विद्यार्थी स्वतः शिक्षकाच्या भूमिकेमध्ये येतात आणि शाळेचा संपूर्ण कारभार विद्यार्थीच पाहतात. तसेच शाळेमध्ये विद्यार्थी शिक्षकांचा सत्कार करतात, विविध कार्यक्रम आयोजित करतात. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एन ई पी दोन हजार वीस यामध्ये पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार ही नवीन संरचना प्रस्तावित करण्यात आली आहे. ही हा नवीन अभ्यासक्रम अतिशय लवचिक आहे, कौशल्यावर आधारित आहे, बहुभाषिक आहे आणि जीवन उपयोगी असा आहे. शिक्षकांच्या सहकार्याने हा अभ्यासक्रम आपण यशस्वीपणे राबवू शकतो. म्हणूनच शिक्षक कभी साधारण नहीं होता, शिक्षक कभी साधारण नहीं होता, निर्माण और प्रलय उनकी गोद में पलते हैं, असे वाक्य आर्य चाणक्य यांनी म्हटलेले आहे. पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी तामिळनाडू राज्यातील तिरुतन्नी येथे वीरास्वामी व सीतम्मा अय्यर यांच्या पोटी राधाकृष्णन यांचा जन्म झाला. शिक्षण पूर्ण घेतल्यानंतर कोलकाता व बनारस विद्यापीठाचे कुलगुरुपद त्यांनी यशस्वीपणे सांभाळले. ते भारताचे दुसरे राष्ट्रपती आणि पहिले उपराष्ट्रपती असे अनेक पदे त्यांनी सांभाळली. म्हैसूर विद्यापीठाने राधाकृष्णन यांना तत्वज्ञानाचे प्राध्यापक म्हणून त्यांचा मोठा गौरव केला. एकदा म्हैसूर विद्यापीठातून कोलकाता विद्यापीठामध्ये बदली झाल्यामुळे ते जात जाताना त्यांच्या विद्यार्थ्यांनी फुलांनी सजवलेल्या बग्गीतून विद्यार्थ्यांनी स्वतः त्या बग्गीच्या घोड्याच्या जागी उभे राहून ती बग्गी ओढत ओढत रेल्वे स्टेशन पर्यंत घोडागाडी घेऊन गेले आणि अतिशय आदराने, प्रेमाने ते आपल्या शिक्षकाला सोडवायला गेले. इतके ते विद्यार्थी प्रिय प्राध्यापक होते. ते आदर्श शिक्षक होते, शिक्षण तज्ज्ञ होते, विचारवंत असून त्यांनी भारताचे शिक्षण आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचविले होते. पुस्तक असे माध्यम आहे त्यांच्या मार्फत विविध संस्कृतीमध्ये पूल बांधले जाऊ शकतात असे म्हणणारे सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे निधन सतरा एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी झाले. अशा महान नेत्यास माझे शतशः नमन. माणूस हा आयुष्यभर विद्यार्थीच असतो. प्रत्येक व्यक्तीमध्ये चांगले गुण असतातच. त्यामुळे माझ्या आयुष्याच्या प्रत्येक वळणावर, टप्प्यांवर, क्षणाक्षणाला भेटलेल्या लहान मोठ्या व्यक्तींकडून प्राथमिक शिक्षणापासून तर उच्च शिक्षणापर्यंत सर्व शिक्षकांकडून मी काही ना काही शिकतच आले. त्यामुळेच त्या सर्वांना व माझ्या सर्व शिक्षकांना माझे वंदन. शिक्षक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.